श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू कॅलेंडरनुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला जया एकादशी असे म्हणतात. या दिवशी उपवास केल्याने जीवनामध्ये शांती आणि आध्यात्मिक ऊर्जा मिळते. यंदाही जया एकादशी 20 फेब्रुवारीला पाळण्यात येणार आहे. एकादशी तिथीला व्रत उपवास करण्याचे महत्त्व हिंदू पुराणामध्ये सांगितले आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाने राजा युधिष्ठिर यांना या व्रताबद्दल सांगितले होते. हे व्रत केल्याने मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते, तसेच मानसिक आराम मिळतो. त्यामुळे प्रत्येक साधकाने या दिवशी उपवास करणे आवश्यक आहे. पण आजच्या या धावपळीच्या युगामध्ये एकादशीचे व्रत करणं प्रत्येकाला शक्य नाही. त्या व्यक्तींनी घरामध्ये काही उपाय व सेवा करून सुद्धा या व्रताचे संपूर्ण फळ मिळवता येऊ शकते. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या मंगळवारी आलेल्या जया एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला तुम्हाला एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे तुम्हाला काही नजरदोष झालेले असतील, तुम्हाला पितृदोष असतील, ग्रहदोष असतील तर ते संपूर्णपणे नष्ट होतील. तुमच्या घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. तुम्हाला या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळेल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, पिंपळाला ही वस्तू कोणती अर्पण करायची आहे, ही माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या जया एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, सकाळी लवकर आंघोळ करून चांगले कपडे परिधान करा. यानंतर उद्याच्या दिवशी तुळशीचं सुद्धा पूजन करायचं आहे. उद्याच्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे तुळशीला तुम्हाला जल अर्पण करता येणार नाही, पण दुरूनच तुम्हाला तुळशीची सेवा करायची आहे. भगवान विष्णूंची आराधना करा. शक्य असल्यास या दिवशी उपवास ठेवा. यानंतर भगवान विष्णूंसमोर दिवा लावा, धूप लावा, तुळशीची पानं आणि पंचामृत अर्पण करून विष्णूंच्या मंत्राचा जप करा. भगवान विष्णूंसोबत लक्ष्मीचीही पूजा करा. यानंतर देवाला फळ फूल वाहा आणि अगरबत्ती लावा. विष्णू आणि लक्ष्मी देवीची आरती करा. आता यानंतर आपल्याला जो उपाय करायचा आहे तो नेमका कशासाठी करायचा आहे बघा. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल तर याला कुठे ना कुठे कारणीभूत हे पितृदोष असतात. बघा, पितृदोष कळत नकळतपणे आपल्याकडून न झालेल्या सेवेमुळे आपल्याला लागलेले असतात. पितरांची सेवा ही आपल्याकडून व्हायला हवी आणि एकादशी व्रत हे पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. याविषयीची माहिती मी वेळोवेळी तुमच्यासोबत शेअर करत असते. प्रत्येक एकादशी तिथीचं महत्त्व हे वेगळं असतं आणि प्रत्येक एकादशी तिथीला आपण जे उपाय करतो ते देखील वेगवेगळे असतात.
त्यासोबतच घरामध्ये खूप नकारात्मकता असेल, वास्तुदोष असल्यामुळे घरामधली नकारात्मकता कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद, सतत वादविवाद, कलह याला कारणीभूत ठरू शकते. तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी सुद्धा उद्याच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, विष्णू सहस्त्रनामाच्या पठणाने सुद्धा घरामध्ये एक सकारात्मक वातावरण तयार होतं आणि घरामध्ये असलेली दरिद्रता संपूर्णपणे नष्ट होते. पण हा जो उपाय आपल्याला करायचा आहे यामुळे साक्षात श्रीहरी श्री विष्णूंची कृपादृष्टी आपल्यावरती राहते आणि आपल्याला जे दोष असतात ते संपूर्णपणे नष्ट होतात. तर उद्या जो आपल्याला हा उपाय करायचा आहे हा उपाय आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन करायचा आहे. घराच्या जवळपास एखादं पिंपळाचं झाड असेल तर तुम्हाला तुमच्या वेळेनुसार तिथे हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तांब्याने भरलेला एक कलश घ्यायचा आहे आणि या कलशामध्ये तुम्हाला दोन वस्तू टाकायच्या आहेत. सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे चिमूटभर हळद तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि चिमूटभर काळे तीळ तुम्हाला उद्याच्या दिवशी कलशामध्ये टाकायचे आहेत. उद्याच्या दिवशी काळ्या तिळाला अतिशय महत्त्व आहे. काळे तीळ जे आहेत ते नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट करण्याचं काम करत असतात आणि हळद जी आहे ती श्रीहरी श्री विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे हा कलश आणि यासोबतच एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. तुपाचा दिवा नसेल म्हणजे गाईचं तूप तुमच्या घरात नसेल, म्हशीचं तूप घेतलं तरी चालेल, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका, पण शुद्ध गाईच्याच तुपाचा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. आता हे ताट घेऊन तुम्हाला जवळच असलेल्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. झाडाजवळ गेल्यानंतर उद्याच्या दिवशी झाडाची पानं वगैरे तोडू नका, झाडाला तुम्ही स्पर्श करून तुमची इच्छा व्यक्त करू शकता. आता झाडाजवळ गेल्यानंतर तुम्हाला या कलशातील पाणी झाडाला अर्पण करायचं आहे. झाडाच्या मुळाशी अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत. जो तुपाचा दिवा तुम्ही नेलेला आहे तो तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि तुमची इच्छा मनोमन व्यक्त करायची आहे. ज्या तुमच्या समस्या आहेत आयुष्यामध्ये असलेल्या समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी पिंपळाच्या झाडाजवळ इच्छा व्यक्त करा, कारण पिंपळाच्या झाडामध्ये श्रीहरी श्री विष्णूंचा वास असतो. उद्याच्या दिवशी तुम्ही ही सेवा केल्यामुळे तुम्हाला त्याचे लाभ होतात, कारण काही विशिष्ट तिथींवरती केलेले उपाय अत्यंत फलदायी असतात. त्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि अशा प्रकारे उद्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला ही सेवा किंवा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, उद्याच्या दिवशी एकादशीचं व्रत करणं शक्य नसेल तर या उपाय केल्यामुळे सुद्धा तुम्हाला एकादशी केल्याचं पुण्यफळ मिळेल. त्यामुळे हा उपाय तुमच्या जीवनातील कठीणातील कठीण समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आवर्जून करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.